एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे तो अचानक कुठंतरी निघून गेला होता, बेपत्ता झाला होता. मग आता नवरा बेपत्ता झाला म्हणून बायकोला मोठ्या प्रमाणात काळजी वाटू लागली, म्हणून तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला आणि तपास चालू केल्यानंतर त्या महिलेचे घरचे जे सदस्य आहेत यांच्याकडे चौकशी चालू केली, आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी चालू केली की तो नेमका कुठं गेला, काय गेला, त्याच्यासोबत नेमकं काय घडलं. आता या संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली, कारण की घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमधील गमो गमवणे गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसची. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी राहणाऱ्या विवाहित महिलेनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं की तिचा नवरा बेपत्ता झालेला आहे, कुठं गेलाय, काय गेलाय तिला काहीही माहीत नाही. तात्काळ तिची चौकशी म्हणजे तपास करावा आणि तिचा नवरा नेमका कुठं गेला हे पाहावा. आता त्या दिवशी पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली, पण मात्र दुसऱ्या दिवशी तपास करायला सुरुवात केली. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली तेव्हा त्याची जी बायको होती, जिनं तक्रार दाखल केली, तिचा काही जबाब नोंदवून घेतला, तिची तक्रार नोंदवून घेतली आणि तिच्या घरामधले जे इतर काही सदस्य आहेत त्याच्यामध्ये तिच्या नवऱ्याचा भाऊ आहे म्हणजे तिचा दीर आहे, याचीसुद्धा चौकशी केली, आजूबाजूच्या लोकांकडे सुद्धा चौकशी केली आणि पोलिसांनी जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे तपास चालू केला. पण मात्र तपास चालू करत असताना पोलिसांना काही गोष्टी अशा आढळून आल्या, म्हणजे त्या महिलेनं सांगितलेलं जे काही टाईम होतं, ती जिथं कामाला आहे तिथून किती वाजता निघली, पुन्हा घरी किती वाजता आली, मग ही संपूर्ण माहिती पोलिसांनी जमा केली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारे जे C C T V कॅमेरे आहेत हे सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, त्याच्यामध्ये ती महिला त्यामध्ये दिसत होती. पण मात्र तिनं सांगितलेला जो टाईम होता तो टाईम मात्र त्या ठिकाणी मॅच होत नव्हता. मग कुठंतरी ती महिला खोटं बोलतीये असं पोलिसांच्या लक्षात आलं. मग त्या महिलेचा जो दीर आहे त्याचा भाऊ बेपत्ता झाला आहे. पोलिसांनी त्याचीसुद्धा चौकशी केली तेव्हा त्यानं त्याच्याच वहिनीवर संशय उपस्थित केला आणि तिच्यावर संशय असल्याचं सांगितलं. मग पोलिसांनी हे संपूर्ण प्रकरण अधिक तपास करण्यासाठी ठरवलं आणि त्यांनी ती ज्या महिलेनं तक्रार दाखल केली होती त्या महिलेलाच ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी सुरू केली. आता जेव्हा तिची कसून चौकशी सुरू केली तेव्हा तिनं सुरुवातीला बऱ्याच गोष्टी उडवाउडवीची उत्तरं दिली की असं नाही, तसं नाही, तसं नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं ती माहिती सांगत होती ती माहिती चुकीची होती, खोटी होती. कारण की पोलिसांकडं अगोदरच काहीतरी माहिती सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून, ती ज्या ठिकाणी काम करते त्या माध्यमातून आणि तिचा जो सी डी आर आहे, मोबाईलचे काही कॉल डिटेल्स आहेत त्याच्यामध्ये ती इतर दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात होती आणि वारंवार त्याच्यासोबत बोलत होती. या संपूर्ण गोष्टी पोलिसांना समजलेल्या होत्या. मग जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने त्या महिलेला विचारलं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की तिचं आ, तिचं एका पुरुषासोबत लफडं चालू आहे, प्रेम प्रकरण सुरू आहे आणि प्रेम प्रकरणामध्ये तिचा नवरा अडथळा ठरत असल्यामुळं तिनं आणि तिच्या प्रियकरानं नवऱ्याला या संपूर्ण प्रकरणामधून कायमचं संपवायचं असा निर्णय घेतलेला होता. पण मात्र यामध्ये तिनं तिच्या नवऱ्याला मारण्यासाठी नवऱ्याला ती गोड गोड बोलली आणि गोड गोड बोलून नवऱ्याला मोठ्या प्रमाणात दारू पाजली. आता नवऱ्याला मोठ्या प्रमाणात दारू पाजली आणि तो नशेच्या अवस्थेमध्ये टूल झाल्यानंतर तिनं तिचा दोरीनं गळा आवळला, त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि ठार केल्यानंतर तिच्या प्रियकराच्या मदतीनं दोघा जणांनी त्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं. आता एका मोकळ्या मैदानामध्ये नेल्यानंतर एक त्या ठिकाणी विहीर होती रोडच्या कडेला, त्या विहिरीमध्ये या दोघा जणांनी तो मृतदेह टाकायचं ठरवलं. पण मात्र मृतदेह विहिरीमध्ये टाकला तर तो सकाळीच वरी येईल, भांडाफोड होईल, म्हणून त्यांनी त्या मृतदेहाला ज्या चारचाकी गाड्या असतात त्याचा जो तुटलेला खालचा पाटा असतो हा पाटा त्या मृतदेहाला बांधला आणि तो मृतदेह विहिरीमध्ये फेकला. जसा तो विहिरीमध्ये मृतदेह फेकला तो तळाला गेला, पण मात्र इकडं त्या पुरुषाचा शोध लागत नसल्यामुळं आणि त्याच्या भावाने या महिलेवर संशय उपस्थित केल्यामुळं आणि पोलिसांनी ताबडतोब सगळी चक्र फिरवल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण उघड झालेलं आहे. आणि यामध्ये ती जी दोषी महिला आहे, तिचा जो प्रियकर आहे, या दोघा जणांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधांचं प्रमाण वाढत चाललंय आणि कशा पद्धतीच्या घटना राज्यामध्ये आणि देशामध्ये घडतात. आता एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.